मुंबई ठाण्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी लोढाची मालमत्ता पाहायला मिळते. अनेकांचं स्वप्न म्हणजे लोढामध्ये स्वतःचं घर घ्यायचं असतं. भारतातल्या सर्वात उंच बिल्डिंग्समध्ये लोढा यांच्या अनेक बिल्डिंग्सचा समावेश आहे. मंगल प्रभात लोढा यांना आपण त्यांच्या राजकीय आणि व्यावसायिक कारकिर्दीवरून ओळखतो. पण आता याच व्यवसाय आणि नावामुळे लोढा यांच्या कुटुंबातील वाद हे कोर्टापर्यंत गेलेले आहेत. जाणून घेणार आहोत नक्की कशामुळे एकमेकांच्या समोर उभं ठाकलंय लोढा कुटुंब प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पूर्वीचं नाव lodha developers ही एक भारतीय बांधकाम व्यावसायिक कंपनी आहे. तिचं मुख्यालय मुंबई येथे आहे. या कंपनीची स्थापना एकोणीसशे ऐंशी मध्ये मंगल प्रभात लोढा यांनी केली होती. मुंबई, ठाणे, हैदराबाद, पुणे आणि लंडन इथे त्यांनी निवासी आणि व्यावसायिक मालमत्ता विकसित केल्या आहेत. Lodha Altamount, the World Towers, Lodha Bellissimo, Trump Tower Mumbai आणि लोढा पार्क हे त्यांचे काही उल्लेखनीय प्रकल्प आहेत. मुंबई जवळील पलावा ही स्मार्ट सिटी विकसित करण्याचं श्रेयही याच कंपनीला जातं. एकोणीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी कंपनी मॅक्रोटेक डेव्हलपर म्हणून नव्या नावानं बनवण्यात आली. या कंपनीचे आता सीईओ हे abhishek lodha आहेत. तर दोन हजार पंधरा साली मंगल प्रभात लोढा यांच्याकडून मुलांना व्यवसाय आणि कंपन्यांचं वाटप करण्यात आलं होतं. त्यात बांधकाम आणि व्यावसायिक क्षेत्र abhishek lodha यांना देण्यात आलं. तर abhinandan lodha यांना वडिलांकडून लोढा फिनसर्व आणि लोढा व्हेंचर्स या कंपन्या देण्यात आल्या होत्या. मात्र पाच वर्षापूर्वी abhinandan lodha यांनी the house of Abhinandan Lodha हा एक ब्रँड बनवून बांधकाम व्यवसायात भरारी घेतली. राजकीय वादविवादामुळे चर्चेत असणारे मंत्री आणि भाजप नेते मंगल प्रभात लोढा त्यांच्या कौटुंबिक कलहामुळे सध्या सुद्धा चर्चेत आले. लोढा हे कोट्यावधींचे मालक आहेत, पण उद्योग समूहाचा लोगो वापरण्यावरून त्यांच्या दोन मुलांमध्ये झालेला वाद सध्या चव्हाट्यावर आलाय. इतकंच नव्हे तर यांचा हा वाद न्यायालयात गेलाय. बांधकाम क्षेत्रातील सर्वात श्रीमंत व्यावसायिकांपैकी एक आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळातील श्रीमंत आमदारांच्या यादीत असणारे एक नाव म्हणजे मंगल प्रभात लोढा. हजार कोटी रुपयांची मालमत्ता असलेल्या लोढा कुटुंबियांमध्ये आता व्यावसायिक कारणास्तव वाद निर्माण झालाय. मंगल प्रभात लोढा यांच्या प्रथित यश कुटुंबाला तडा गेला असून त्यांचे दोन्ही सुपुत्र abhishek lodha आणि abhinandan lodha या बंधूंमध्ये लोढा हे नाव वापरण्यावरून सुरू झालेला वाद आहे. किंबहुना या वादानं कोर्टाची पायरी चढलीय. धाकट्या भावाला म्हणजे अभिनंदनला लोढा हे नाव वापरण्यापासून रोखण्याच्या मागणीसाठी अभिषेक लोढांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतलीय.
abhishek lodha यांच्या कंपनीनं abhinandan lodha यांच्या कंपनी विरोधात याचिका दाखल केली आहे. सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील मुंबईतील आमदार मंगल प्रभात लोढा यांना दोन सुपुत्र आहेत. थोरल्या मुलाचं नाव अभिषेक तर धाकट्या मुलाचं नाव हे अभिनंदन आहे. मंगल प्रभात लोढा हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहेत. कॅबिनेट मंत्रीपदही सध्या त्यांच्याकडे आहे. त्यांच्या राजकारणातील सक्रियतेमुळे व्यवसायाची संपूर्ण धुरा लोढांचे हे दोन्ही मुलं सांभाळतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून लोढांच्या दोन्ही मुलांमध्ये व्यावसायिक कारणामुळे वाद आहे. त्यातच abhishek lodha यांच्या मॅक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेडनं गेल्या आठवड्यात अभिनंदन यांच्या हाऊस ऑफ abhinandan lodha या कंपनी विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका केली. या याचिकेत अभिषेक लोढांनी दावा केलाय की लोढा या व्यापार चिन्हाचं स्वामित्व हक्क आपल्याकडे असून इतर कोणीही ते वापरू नये. त्यामुळे लोढा हे व्यापार चिन्ह वापरण्यापासून अभिनंदन आणि त्यांच्या कंपनीला कायमची मनाई करावी. abhishek lodha यांनी केलेल्या याचिकेत म्हटलंय की आपल्या कंपनीकडे लोढा व्यापार चिन्हाचं नोंदणीकृत मालकी हक्क आहे. तसंच याआधी किंवा आजपर्यंत अभिनंदन यांच्या कंपनीला हाऊस ऑफ abhinandan lodha हे नाव वापरण्यास आपण ना हरकत दिली होती. लोढा हे नाव सर्व दूर करण्यासाठी गेल्या चार दशकांपासून आमच्या कंपनीनं प्रयत्न केलेत. तसंच त्यासाठी कंपनीनं एकाच दशकात सतराशे कोटी रुपये खर्च केलेत. लोढा समूहाचं नाव प्रतिष्ठित मानलं जातं आणि कंपनीनं गेल्या दशकात देशांतर्गत मालमत्ता विक्रीतून एक्क्याण्णव हजार कोटी रुपये कमवले आहेत. लोढा समूहानं जाहिरातीवर कोट्यावधी खर्च केले असा दावाही अभिषेक यांनी केला. त्यामुळे abhinandan lodha यांनी हे नाव वापरू नये अशी मागणी करत वापरल्यास पाच हजार कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईच्या दाव्याची मागणी त्यांनी केली आहे. तसंच याचिकेत abhishek lodha यांनी म्हटले की मॅक्रोटेक डेव्हलपर्स लोढा समूहाची प्रमुख कंपनी आहे. लोढा समूहातील कंपन्या व्यापार चिन्हाचा वापर करू शकतील असा करार दोन हजार पंधरा पर्यंत होता. दोन हजार पंधरा मध्ये abhinandan lodha हे लोढा समूहापासून वेगळे होतील आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतील असा निर्णय घेण्यात आला होता. मार्च दोन हजार सतरा मध्ये आणि नंतर दोन हजार तेवीस मध्ये वेगळे होण्याच्या अटी निश्चित करण्यात आल्या. त्यानुसार अभिनंदन यांची company house of Abhinandan Lodha नावाने काम करेल असा निर्णय घेण्यात आला. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या करारात आपण सहभागी नव्हतो, त्यामुळे त्यातील अटींना बांधील नसल्याचा दावाही अभिषेक यांच्या मॅक्रोटेक डेव्हलपर्सनं केलाय. मंगल प्रभात लोढा यांनी राजस्थानात त्यांचे एल एल बी पूर्ण केलं. वकिली करण्यासाठी त्यांनी सनद घेतली. मात्र त्यांचे वडील हे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाल्यानं त्यांनी त्या ठिकाणी वकिली करणं योग्य समजलं नाही. वकिलीला रामराम ठोकत ते थेट त्यांनी मुंबई गाठली. मुंबईत आल्यावर त्यांनी वकिली न करता एका रिअल इस्टेट काम करण्यास सुरुवात केली.
चार वर्ष काम केल्यावर त्यांनी इमारती बांधण्यासाठी लागणारं सामान पुरवण्यास सुरुवात केली. यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये एका मित्राच्या साहाय्यानं नालासोपारा येथे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. यात त्यांनी चांगलं यश मिळवलं. बघता बघता महाराष्ट्रातील उभरत्या शहरांमध्ये त्यांनी आपले प्रकल्प सुरू केले आणि यशस्वी राबवले. त्यातूनच लोढा ही बांधकाम क्षेत्रातील एक अग्रेसर कंपनी निर्माण झाली आणि आता याच कंपनीच्या लोगोवरून मंगल प्रभात लोढा यांची मुलं कोर्टाची पायरी चढतायत. तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.